मीटिंगमध्ये राहुल गांधींनी जे 5 वर्षामध्ये बीजेपी गव्हर्नमेंटला सरकार बनवण्यासाठी दिले आणि त्यांनी तीन मुख्य गोष्टी सांगितल्या, त्या म्हणजे भ्रष्टाचार, लोकांना बेरोजगारी आणि तिसरं किसानाचं. एकही काम बीजेपीने केलं नाही. उलट भारतातले लाखो करोड रुपये मालिया आणि विविध बिझनेसमॅननी, अंबानी, अदानी मिळून गबन केलेले आहेत. त्याची चौकशी राहुल गांधी करणार आहे आणि नागपूरवरनं जो कॅन्डिडेट नाना पटोले 2 ते 2.5 लाख वोटांनी निवडून येईल असं या आजच्या जी ही सभा झाली यावरून दिसतंय.
बद्दल तर आम्ही त्यांना धन्यवाद करतो आणि अभिनंदन आहे त्यांचं.
धन्यवाद.
आणि त्याचबरोबर काय म्हणतात बा, महिलांना एक अजून सक्षम होण्याची त्यांनी ताकद दिलेली आहे.
काय वाटतं, 2019 लोकसभेत कोण जिंकून येणार आहे?
आपलाच पक्ष. काय काय आजच्या सभेवरून ते माहीतच झालं, राहुल गांधीजी पंतप्रधान बनणार आहे एवढं नक्की आहे.
आठवण आली तुम्हाला इंदिरा गांधी आठवण असं तुम्ही म्हटलंय.
त्यासाठी आठवण आली की आम्ही इंदिरा गांधीचा सभा पाहिला. आता मी स्वतः 60 वर्षाचा आहे, माझे मित्र 65 वर्षाचे आहे. यांच्या आम्ही दोघांना एवढा अनुभव, आम्ही सर्व सभा काँग्रेसच्या आठच्या सर्व पाहिल्या, पण इंदिरा गांधी नंतर जर हे ग्राउंड जर भरलं असेल तर ते राहुल गांधीमुळेच भरलं. आणि राहुल गांधीमध्ये जे मॅच्युरिटी आज जे पाहिली, तो पंतप्रधानाच्या पूर्ण लायक आहे आणि त्याला पंतप्रधान बनवण्यामध्ये कोणत्याही पक्षाचा अडथळा राहिला नाही पाहिजे असं मला मनातून वाटतं.